नमस्कार मंडळी, कशा आहात? तर बघा, आज बनवलेली आहे मस्त अशी भाकरी आणि भेंडी. गुरुवारच्या बाजारातून भेंडी आणलेली होती, मग शिल्लकच होती. अथर्वला खूप भेंडी आवडते, मग तो काय नाही आहे, तो गावातल्या घरी राहिल्यामुळं मग भेंडी शिल्लक राहिली होती. मग फ्रीजला तर किती दिवस ठेवायची, मग असं होतं आहे ना. मग आता आज आहे मंगळवार, उद्या सॉरी आज आहे सोमवार, उद्या आहे मंगळवार, परवा दिवशी गुरुवारी बाजार असतो आमचा गावचा, त्यामुळे आणि आपण बाजार वगैरे आणत असतो. मग म्हटलं चला भेंडी वगैरे आज बनवूया. मस्त अशी बघा भेंडी अगदी साध्या पद्धतीने करते. भाकरीचा जो तवा होता त्यामध्येच भेंडी बघा अशी भाजून घ्यायला लागली मस्त अशी छान अशी बघा मी भाजून घेते भेंडी. आणि त्यामध्ये भाजल्यानंतर थोडंसं मीठ घातलं आहे आणि थोडंसं जिरं घातलं आहे वरून. अगदी साध्या पद्धतीने करते, जास्त काही नाही घातलेलं त्यामध्ये. आणि थोडंसं जे आपलं घरगुती लाल तिखट आहे ते त्यामध्ये घातलेलं आहे बघा आणि परतून घेतलं आहे. थोडंसं आपण आता घालणार आहोत शेंगदाण्याचं जे कूट आहे ते पण. शेंगदाण्याचं कूट घालून आपण पुन्हा चांगलं आणि आधी लाल तिखट घातल्यानंतर हलवून घेतलं चांगलं आणि नंतर शेंगदाण्याचे जे कूट आहे ते घालून शिना मग आपण हलवून आता घेणार आहोत बघा. तर मस्त असं बघा आता शेंगदाण्याचं कूट आपण आता घालणार आहोत. तर आता घातलेलं आहे बघा आपण शेंगदाण्याचं कूट जे आहे ते मस्त असं परतून घेणार आहोत आणि चांगलं वाफाळूपर्यंत वाफ निघेपर्यंत मस्त भेंडी बघा अशी लागते साध्या पद्धतीने केल्यानंतरही. आणि एक 5 मिनटं आपण वाफवण्यासाठी आपण ठेवणार आहोत. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण त्याच्यावरती वाफवून घेणार आहोत भेंडी. तर आपण आता झाकण वगैरे ठेवलेलं आहे आणि आता भेंडी आपण घेतोय वाफवून. तर वाफवल्यानंतर बघा किती छान मस्त अशी भेंडी दिसते. तर मस्त अशी आपली भेंडी शिजलेली आहे बघा. अगदी साध्या पद्धतीने भेंडी आता बनवली तर खूप टेस्टी लागते. जास्त काही घातलं की टेस्टी लागते असं काही नाही. साध्या पद्धतीने बनवलेली आम्हाला खूप अशी आवडते आणि खूप दिवसातून भेंडी केली. आमच्या शेतामध्ये वगैरे असायची त्यावेळेला खाऊ वाटायची नाही आहे, पण आता विकत आणल्यानंतर खाऊ वाटते असं होते, कारण देशी भेंडी पण होते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Video like share.